का बे ते मोबाईल काऊन बंद होता बे एवढ्या वेळचा? हा सकाळपासून निघालो तेव्हापासून तर मी कॉल करून राहिला. थोडासा बोलला फक्त, माझ्या बाबाची तब्येत खराब आहे एवढं सांगितलं आणि बस. त्याचा मोबाईल तेव्हापासून बंद बंद बंद, switch off switch off switch switch off निसता. हा काऊन स्विच ऑफ करून ठेवला रे तुला मोबाईल? आता खोलला संध्याकाळी तुला. हा आता खोलला आहे ना, आता लावला मी कॉल, बस तर रिंग गेली. अबे आता तुला काय सांगू, जाऊ दे तिकडं, जाऊ दे तिकडं म्हणजे, जाऊ दे तिकडं म्हणजे काय म्हणून राहिला तू? काय सांगू, काय काय सांगू? तुझी मावशी, ती मावशी, अजून काय सांगू, काय काय सांगू? तुझी मावशी, बबिता मावशी. त्या मावशीने मला सकाळपासून परेशान केलं. जे माझा मोबाईल घेऊन गेली तर आनंदाचा पत्ता तर नाहीच नाही. मी दिवसभर फिरत राहिलो. हा तुझ्या मोबाईल तर तुला फोन लावायचं जाऊ दे, पण मला कामाचे फोन होते ना माये. हा अबे काय विचारू नको तू, आता काय करू मी? हा असं पागल झालं त्या मावशी त्यानं. हा सकाळपासून मला इकडं तिकडं इकडं तिकडं बकऱ्यावानी फिरवलं त्या मावशीनं. हा तुझी मावशी अशी दिसते, हा पण नाही का लोयस आहे का तुझी मावशी, लय चॅप्टर आहे का तुझी मावशी. हा दोन मिनिटात मोबाईल देतो म्हणते आणून, दोन मिनिटात. आणि जे जे मध्ये घुमावलं, जे जे घुमावलं, जे जे घुमावलं का नाही तर काही विचारू नको. शेवटी परेशान लडकून लडकून झालो मी. हा स्विच ऑफ करून ठेवला. कोणाच्या याच्यावरून मोबाईल लावाव, फोन लावा, कॉल लावून राहिलो होतो मी. राणीच्या घरी गेलतो मावला फोन मावले नंबरवर नंबर लावासाठी, पण राणी सोबत ना माझं बोलणं झालं नाही आणि मग तिच्यासोबत बोलायची हिंमतही झाली नाही. तर मग मी का नाही माझा एका मित्र होता त्याच्या याच्यावर त्याच्या घरी गेलो गाडी घेऊन आणि त्याच्या याच्यावरून फोन लावला तर switch off switch off switch off दाखवून राहिला. अबे हो बे, हो बे, मावशी म्हणत गिनत होती बे का मी मोबाईल श्याम्याचा मोबाईल घेतला आणि इकडं तिकडं फिरली पाय, माझ्या डोक्यातून चाललंच गेलं, निघूनच गेलं. हो बे, आत्ता लक्षात आलं बे, त्या मोबाईल मावशीनं घेतला होता. हा यायचं का नाही सगळं का नाही हे यायनं का विचार करूनच ठेवला होता मला फसवासाठी, मला गावात आणवासाठी यायनं विचारच करून ठेवला. आणि बाबाची तब्येत चांगली आहे, काहीच नाही झालं बाबाले. मला असं वाटलं बाबाची तब्येत खराब झाली आणि मावशीने त्याला मोबाईल नाही का मला फोन नाही केला पाहिजे म्हणून त्यांनी घेतला होता. हा आणि दिलाच नाही म्हणून गेली. मग मी लढण्याच्या ते माझ्या आई बाबा आले ना, मी घाबरलो, माझ्या डोक्यातून ते गोष्ट निघूनच गेली. बरोबर आहे तुझ्या. माझ्या लक्षात आलं नाही ना बे, माझ्या लक्षात नाही आलं. मग माझ्या लक्षात कोण नाही आलं म्हणजे हेच नाही समजलं. एवढा हुशार माणूस मी, किती हुशार माणूस आहे मी, हा एवढा हुशार माणूस, आणि त्या मावशीची चाल ना त्या आईची चाल माझ्या लक्षातच आली नाही, त्या घरच्या चाल ना माझ्या लक्षातच आली नाही. हा नाही तर तुला फसूनच दिलं. पण ती एक गोष्ट बरी झाली का काही असो ते तू गावात आला ना लई चांगलं केलं. काय बरं तुला मारलंच आहे ते आईनं, पण झालं ना शेवटी तुला घरी तर येऊ दिलं ना, सगळ्यांना माहीत पडलं. तर आता रोशनी पाहिजे ना बे, हा तिचा चेहरा कसा झाला बे, खरंच काय बे. हा रोशनी लई चिमून गेली बे. हा ते अजूनही टेन्शन टेन्शन मध्ये दिसते. आता तिच्या घरी काय हालत असेल तर काय माहीत का बहीण. पुन्हा तर मार खाऊन घेतला, तिले मारण नाही, पण आता तिले काय मारण नाही म्हणा, तिले तिले मारणार नाही, पण टोमने मारण मात्र. तिचे बाबाची तब्येत आता बरी आहे, एवढी काही सिरियस नाही होती. मागं तब्येत चांगली होती बे तिच्या बाबाची, तिच्या बाबाला काही झालं नाही. त्या बाबालेच थोडीशी तब्येत मागच्या वेळेस वीक होती, तू गेला ना त्याच्या दुसऱ्या तिसऱ्या दिवशी. मग काल आज तर ते नाटकच होतं म्हणा, पण रोशनीचे बाबा की चांगले होते, पण नाही का बिलकुल चुपचाप चुपचाप आणि कोणासोबत बोले नाही काही नाही असे होते रोशनीचे बाबा. बाकी तब्येत की चांगली होती. तिची माय लढे मात्र खूप खूप लढे तिची माय. मला तिचीच काळजी वाटून राहिली बे श्याम्या, मला तिचीच काळजी वाटून राहिली रोशनीची. आता रोशनीच्या घरी काय होईल, तिचा मामा आहे म्हणते, मामी आहे म्हणते बापा. मामा भेटला गिटला दिसला गिस दिसलो गिसलो मी का काय म्हणते काय नाही. आता पहिले त्याला मी आवडत नाही, मी पसंतच नाही आहो त्याला. आता काय चहा काय सांगावं आता त्याचं, काय करते काय करते काय माहित काय करणार बे.
काय करून राहिला, काय करून तिचा मामा काय नाही करत, हिमतीनं राहायचं, जे आहे ते आहे. आता लग्न होऊन राहिलं ना तुमचं, मग काय टेन्शन घ्यायचं, एवढं काही टेन्शन घ्यायची गरज नाही. आता झालं सगळं माहीत घरी. हा आणि तू याय कशी म्हणे त्या दिवशी माझ्या घरी आली ना, म्हणे म्हणे फोन लावले श्याम्या, लावले श्याम्या, आणि सांग रे श्याम्या, सांग रे श्याम्या, आपल्या सुरतले आम्ही त्याचं लग्न लावून देतो, आम्ही त्याचं लग्न लावून देतो, एकही शब्द बोलत नाही. आणि मला म्हणलं, मी मला वाटले मी लावा बा म्हणून मी लावतही होतो. हा पण मी म्हणलं थांबावं थोडंसं, म्हणून मी लावलं नाही. पण आज तर ती आईनं भल्लं झोडपलं बी तुला. हा चांगली दहा दिवसाची कसरच काढून घेतली त्या बाईनं. हा निर्मला काकून काय काय झोडपलं नाही तुला, काय काय झोडपलं नाही. माझ्या कुठं होतं का बे माईवाली, माझ्या कुठं होतं का तू माईवाली? हो बे श्याम्या, तू यावेळेस ये ना आज टाईम एखादी वेळेस ते होऊ दे असं लव्ह मॅरेज म्हणजे लव घेऊ होऊ दे एखाद्यासोबत, म्हणजे माहीत पडते. येऊ माझ्या कुठून राहिला भामतो. अबे सूरज, मी लव भाऊच्या भानगडीत पडणारच नाही. हा आपण सर्व विचार केलेला आहे, माझ्याच मतान कधी मी हे लव भाऊ काही फायद्याचं नाही आहे. मग तुझे पाय ना कशी हालत झाली. हा काय बरं तोंड गिन पिवाला. हा एखादी बलीचा बकरा कसा राहते, इकडूनही फसला आणि तिकडूनही फसला. <laughs> ते मागून एक लात मारतो मी आता चांगली श्याम्या, नसला बोलायला लावतो बे. तर तू याच्यानं फसलो मी आज. हा खोटं नाटं सांगितलं माय बाबा बिमार आहे म्हणून, आणि स्वतःच फसून टाकलं मला, मला अजून मायावरच हसून राहिला, माहीतच पडते. थांब तू. आणि माझ्या मतानं करशील ना तरी बायका तशाच राहते, आणि स्वतःच्या मतानं नाही केली ना तरी पण बायका तशाच राहते. बाबू तू काय समजून राहिला, तू बी माय बी दिवस येईन हसत येत तू यावर. चल चाललो मी घरी. काय सुरज थांब ना, माझ्या बहिणा बे काय तू बी भलंच लवकर राग येऊन राहिला बा तुला आजकाल. काय गरज नाही थांबायची, चाललो मी घरी. अजून माझी आई, अं, कुठं चालला म्हणून, कुठे हिंडून राहिला म्हणून. जातो घरी जाऊन, भूकही लागली, चांगलं जेवण करायला भेटलं नाही आतापर्यंत, एवढे दिवस झाले बाहेर होतं. आता माझ्या हातचं खातो, माझ्या हातचं लई आठवण येऊन राहिली म्हणजे माझ्या जेवणाची, कसं वाटते कधी जेवतो कधी नाही, भूकही लई लागली एवढ्या दिवसाची. मग लाचक लुचक लाचक लुचक खाणं बाहेरचं ते मेचच लावलं होतं आम्ही, घराचं जेवण नाही होतं, म्हणून रोशनीची हालत खराब झाली. चाललो मी, बोलू उद्या. जायच्या बहीण तर भूक लागली तुला, जाय. थांब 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 थांब, हिच्यावर एक लई देतो ना पोटीच्या. हा चांगली अशी गालावर देतो मी थांब थांब नारायण वायली दी पोटी बाबा ते मायावी हिची माय मध्ये बरोबर आहे. थांब
मामा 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 नका ना जी मारू मामा, गलती झाली ना जी मामा. अगं हवा आलो का बरं तुम्ही, आलो का आलो का तिथून? जवान जुवान पोरीच्या अंगावर हात टाकता, उठा उठा लवकर तिथून उठा. काय समजते का काय तुम्हाला? हा का लहान राहिली का ते आता तिच्या अंगावर हात टाकून राहिले तुम्ही, मारून राहिले तिले बिनकामाचा. हा तिची हालत नाही पाहत, काही नाही काही नाही.
बोला बाबा बोला नाही तुला तीन रायपाटी पोटी शायनी बनली जास्त. हा हिचा लाड अंगात येऊन राहिला. हा आपण हिचा एवढा लाड केला, एफटी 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 करू. हा लाड अंगात येऊन गेला. चला इथे आल्या तू तू उठ, उठ, आज मी इथे पेन तू. हा लय लागत माझ्या एवढ्या जवळचे दहा दहावी पर्यंत आपल्या घरी शिकली ते. हा हिने असं संस्कार दिले का मी पोरीपेक्षा जास्त समजतो मी हा माझ्या पोरीपेक्षा जास्त जीव आहे माझ्या हिनं काय केलं, काय केलं हिनं?
तुम्ही जा बरं, जा बरं तुम्ही तिकडं जा जा, मी समजावतो तिले. आणि आता काय करता, सारं काही झाल्यावर आता काय करून राहिले, मारून मारमोदाड करून काय होऊन राहिलं तुमच्याकडून आता? हा जेव्हाचं ते झालं ना, आणि आता मारून काही जसं तसं पहिल्यासारखं होणार आहे का? चालली मोठी तिथं तर चला वा तिकडं. त्या लेकराच्या अंगावर हात टाकून राहिले, जवान पोरगी आहे ते, तिच्या अंगावर हात टाकून राहिले, जा वा तिकडं. लागलं का रोशनी? रोशनी लागलं का जी तुम्हाला लागलं का?
काय म्हणायचं आहे त्याले बी, त्याले काय म्हणू आता मी? हा मारलं त्याने इले एक चापट गालावर, त्याले तरी काय म्हणू? त्याची भाषा नाही आहे, त्याचं मन नाही दुखत? त्याच्या तेवढं शिकली दहावी पर्यंत, हा त्याचं मन नाही दुखत का? हा माझ्यापेक्षा जास्त मन आहे त्याचं वाला भाषेत. काय म्हणू मी आता त्याले? हिनं काय तोंडच ठेवलं नाही मला माझ्या मनाचं त्याले बी. आई शांत राहा, शांत राहा, झालं आता जे झालं ते झालं. पोरगी आपली घरी आली ना, मग याच्यात खुश म्हणा. पोरगी घरी आली ना, हा तिनं दहा दिवस तरी तिकडे राहिली असन, पण ते घरी आली ना आता तिला समजदारी आली, घरी आली ते. मग आता तुम्ही काय टोमणे मारता तिले बिनकामाचे? टोमणे मार मार अजून अर्ध करता का तिले? तिले पस्तावा आहे ना, हाय ना तिले पस्तावा. कायचा पस्तावा ना कायचा काही बाई. हा दया काय करू मी, मला काही सुचून नाही राहिलं. काय म्हणायचं आहे आता, काय म्हणायचं आहे? जे वाचत ते तर झालंच. हा आणि त्या देवाला एक शब्द नाही म्हणू शकली ना मी. हा माझ्या डोळ्यातून परपर पाणी निघालं, त्यांनी जेव्हा चापट मारली इले तर. हा मी मारत नाही असं नाही, मी ना भल्लं मारलं इले, पण तिच्या बापाने एकच चापट नाही मारले. हा आणि आज काऊन तर हिच्या गालावर चापट मारल्याबरोबर देव्यानं माझ्या डोळ्यातून पाणी निघालं. आता मी काही म्हणलंय असतं तर तुम्हालाच बोलला असता. हा मला काही बोलायला ठेवलंच नाही ना या पोट्टीनं, काय करू सांगतो. हा काहीच बोलू शकली नाही तिचे, त्या त्याचं मन नाही दुखत त्याले. मी एवढ्या रागात आजपर्यंत पाहिलं नाही देव्याले हिच्याबद्दल. हा आज तो एवढ्या रागात आला, हा किती मन आहे त्याचं बी भाषेत. हा एवढ्या रागात आला, तिले रागवताना तर पाहिलं नाही, साधं तिच्यावर ओरडताना पाहिलं नाही मी आजपर्यंत. हा बरोबर आहे, त्यानं जे काही म्हणलं ते काय चुकीचं म्हटलं, बरोबर आहे. एक शब्द मी बोलू शकली नाही आज त्याले. आता बाई चंदाबाई तुम्हाला सांगतो, ते आहे गरम डोक्याचे, तुम्ही तर शांत राहा आता. हा अजून तर भाऊ यायचेच आहे. हा ते काय म्हणते, असेच तुम्ही पोरीले बोलू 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 तिचं हे करून टाका, तर तिचं तर मन नाराजच होईल, म्हणून बिनफालतूच आलो आपण घरी, असं नाही म्हणून का. आता जे झालं ते झालं, आता आपण तिचं लग्न लावून देऊन राहिलो ना, कसं आहे हो, आपण साधं भोधं तिचं लग्न लावून देऊ. हा हे काही तुम्ही आता बरोबर करू नका, हे असं हे असं मार मोदाड करून काही फायदा होणार नाही. मी नाही मारत हो दया, मी नाही मारत, माय मारायची इच्छाच होत नाही आता तिले बिलकुल नाही. कारण की मी ना तुला सांग का, अर्धून अंदरून एवढी तुटली का नाही, वरचं तोंड करून मी सगळ्याले सांगो, सगळ्याले बोलो, सगळ्याले उत्तर देव. आता ना कोणी मला दोन शब्द बोलू नाही गेलं ना तर माझ्यात हिंमत नाही राहिली कोणाला मी अशी बोलायची, माहिती आहे का? ह्या पोट्टीने मला असं करून ठेवलं. सांग बरं आता मी इले मारून करूच काय आता झालं, काय करू मी तिले मारून? मी तर मारलंही नाही, देवानं तर मारू नाही दिली, पण मी मारतही नाही तिले, काहीच नाही करत. आता तिचा बाप जाणे ते जाणे, आणि काय करायचं आहे तर ते काय लग्न करते काय करते, आता करावंच तर लागेलच लग्न, लग्न नाही करावं लागेल तर काय करावं लागेल? बाई तुम्ही जा बरं, तुम्ही जा तिकडं, य एक दोन कप चाय मांडा आणि काय म्हणते तुमच्या भावाला द्या आणि रोशनीसाठी आणा आणा बरं. ते पोरगी आली रात्री सकाळपासून ते पोरगी बसली, हा तिचं पोट होय एकसारखी गाडीवर बसून, कमी दूर आहे म्हणते ते. हा कोणतं होय तो वरुड, हा पूर्ण दिवस लागते तिथं जायले, एवढ्या दूर आहे ते. आणि कमी थकली ते पोरगी, जेवली नाही जेवली, एक शब्द विचारला नाही काही कोण. हा आणि मार तिच्यावर ओरडून राहिले सगळेच्या सगळे, तुम्ही बी इथे तुमचा भाऊही बी. हा जा तिच्यासाठी काहीतरी खायला बनवा. मी स्वयंपाक स्वयंपाक बनवला होता, पण एवढा नाही बनवला काऊन का मला माहीत नव्हतं तुम्ही आले बा म्हणून, येणार आहे बा म्हणून, म्हणून मी म्हटलं वायात जाईन बा, तर म्हणून मी काही जास्त बनवलं नाही. नाही तर मी बनवतो, तुम्ही पहा तिले पहा, तुम्ही समजावा समजावा आणि मी बनवतो भाजी पोळ्या भात बनवतो. तिले भूक लागली असं रोशनीले, जा तुम्ही बसायचे जवळ. नाही नाही तूच बस तूच बस तूच बस तूच बस, मीच बनवतो स्वयंपाक गिंपाक. आली मी तर मीच बनवतो, माईवाली काही इथे काय बोलू मी, तूच बोल आता, तू मामी होय तर सांग तिले समजावून सांग. मामी मामी मायातून गलती झाली ना जी मामी, मामाने मला झपकन मारली जी मामी, मायातून गलती झाली, मला काय माहीत होतं जी असं होईन म्हणून. बाई रोशनी, तुमच्याकडून गलती नाही, चांगलीच गलती झाली. आणि तुम्हाला काय माहीत म्हणजे हे सगळं तर तुम्हालाच माहीत असायला पाहिजे ना. हां, मी त्याच्या समोर, तुमच्या मामाच्या समोर, तुमच्या आईच्या समोर काहीच नाही बोलली, पण तुम्हाला मी आता बोलू नाही देत, मी बोलतही नाही. फक्त एवढंच सांगतो का तुम्ही जे काही केलं ना ते गलत केलं, पण आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. आता खुशीनं राहा आणि चांगले राहा. आपण तर लग्न तर लावूनच देणार आहे त्या पोरासोबत, तुमचं लग्न तर होणारच आहे, जुळलंच आहे तसं. आणि तुम्ही काय आता टेन्शन घेऊ नका, अशा याच्यात टेन्शन नसते घेत. किती महिना चालू आहे तुम्हाला? मामी तिसरा महिना चालू आहे. आता डॉक्टर जवळून आली होती, येता येता पोट दुखू राहिलं होतं मामी, तर तिसरा महिना खतमच होऊन राहिला आता. तिसरा महिना चालू आहे ना? बरं बरं बरं, तुम्ही टेन्शन नका घेऊ, अशा याच्यात टेन्शन नसते घेत. आणि आता थोडंसं का नाही एक शब्द बोलू नका तुम्ही, कोणी बोललं ना तुम्हाला तसं काही उलटा जवाब नाही द्यायचा, काहीच द्यायचं नाही. हां, थोडंसं ऐकून घ्यायचं गुटूमुटू आणि काय म्हणते टेन्शन नाही घ्यायचं, इकडल्या कानाचं ऐकायचं आणि इकडल्या कानानं सोडून द्यायचं. आता का नाही तुम्हाला बोलणारच आहे. आता तुम्ही दहा दिवसाच्या बाद घरी आले, त्यातल्या त्यात तुम्ही बिना सांगितल्यानं उठून पाहिले. आता तुमच्या बाबाचं तुमच्या आईचा राग आहे लय, हां, आणि अजून तर तुमचे बाबा यायचेच आहे, आणि म्हणून थोडंसं आता तुम्ही नाही का तयार राहा ह्या गोष्टीसाठी. आणि बिलकुल बोललाच नाही एक शब्द, आणि त्याच्यावाल्या गोष्टीवर असं मग कान देऊन नाही का ऐकायचंही नाही बिलकुल, म्हणजे ना असं सोडून द्यायचं आता. आणि एवढं टेन्शन घ्यायचं नाही डोक्यावर आता. आता जे आहे ते आहे, ते दोन शब्द बोलणारच. हां, तुम्हाला सांगतो मी बोलनच आता, तुम्ही केलंच काम तसं तर आता बोलणारच, पण नाही का तुम्हाला सांगतो ते म्हणजे तुम्ही टेन्शन नका घेऊ आता. ते त्याचं काम करा आणि तुम्ही तुमचं काम करायचं, टेन्शन नाही घ्यायचं कोणतं आता अशा ह्याच्यात. हां, दोन दिवस बोलणार ते, तिसऱ्या दिवशी विसरून जाईन सगळं, सगळं विसरते, सगळं भुलून जाते. आता हे तुम्ही आले ना तर म्हणून दनफन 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 चालू आहे. आता हे संपलं दोन दिवस का मग का नाही तेच तुम्हाला पाय ना बाई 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 करन. आता जे झालं ते झालं, सवय पडून घेत्या, सवय पडून जाते आता त्याले बी. काय टेन्शन नका घेऊ तुम्ही, एवढं टेन्शन घ्यायचं काही काम नाही आहे रोशनी.
आता हे कसं तुम्ही एकदम अचानक अं, गेले आणि अचानकच आले, त्याच्यामुळे त्याचा राग सगळा भरलेला आहे, बाकी काही नाही. काही लग्ना पहिले असं नसते करत रे बा. हां, लग्न पहिले असं असते का रे बा? लग्न जुडलं तुमचं, सारं जुडलं आणि हे काय होय रे? हां रोशनीबाई, असं करत असते का? चुकलं तुमचं, तुमचं चुकलं म्हणून बाकीचे सगळे तुम्हाला आता बोलत रागा फुगू फुगू राहण. असं तुम्ही केलंच कसं काम असं? तर जाऊ दे आता, काय सांगावं तुम्हाला आता. आता फक्त तुम्ही टेन्शन नका घेऊ अशा अशाच्यात. आणि तोंड पा तुमचं कसं झालं, हालत पा दहा दिवसात कशी घसरली. जेवे का नाही जेवे वा तुम्ही रोशनी? जेवणाची मामी, जेवण आपण अशा ह्याच्यात भूकच कुठं लागते. घरचं टेन्शन, या हे तीन महिने झालं त्याचं टेन्शन, बाबाचं टेन्शन, आणि जेवणही बी कुठं चांगलं भेटत होतं. जेवण चांगलं भेटत होतं म्हणजे कुठं जात होते तुम्ही जेवायला? कुठंच नाही जात होतो जी मामी. मेसचा डब्बा लावला होता सूरजनं. सूरजचं atm घरीच राहिलं होतं. सूरज थोडं पैसे नाही होते आणि तिकडं का नाही नेटही चालून नाही राहिलं होतं. तर मग आपतच आपत आहे. आठ दिवस झाले त्यानं का नाही एका दुकानात बिग बाजारमध्ये काम केलं होतं, तेवढेच पैसे भेटले आणि त्याच्यातच कसं तरी हे केलं. मेसचे दिले आता काही काही आठ दिवसाचे पैसे आणि ते मेसचं पल पल पाणीच राही, काही सर सुद्धा नाही, भूकही लागे नाही. त्यातल्या त्यात ते तसं जेवण कुठं जेवण होते जी. अरे देवा बाप्पा बाप्पा, असे दिवस आणि atm आहे घरी उसरले आणि पैसे नाही जवडा, आणि काय म्हणतो तुम्ही पै आलो. बापा बापा, काय लेकर आहे रे बापा आजकालचे. आ घरून उठून पाहिले पण पैसा जेवढा आहे का नाही आहे ते नाही पाहिलं, atm जेवढा आहे का नाही ते नाही पाहिलं. वा रे वा पोरग. आ आणि तुम्ही तरी आठवण द्यायला पाहिजे होती का नाही? हा atm ची काय हालत झाली असेल तुमची. हा आणि ते मेसचं धड राहते का रे जेवण? ते काय कोणतं कामाचं ते जेवण? हा धड नाही बनवत ते, एवढे डब्बे बनवते काही सारखे सुद्धेच बनवते. आपल्या घरचं चार चौघाचं जेवण वेगळं, ते एवढे डब्बे बनवते त्याचं वेगळं. आम्ही जाऊ द्या ना जे आता जे झालं ते झालं. मला आई कधीच माफ नाही करून का जी. मामा मामा मला तर मारलं, मामा माझ्यासोबत बोलणारच नाही का जी. काय म्हणलं रोशनी तुम्हाला, दोन दिवस तुमचा राग करत आणि दोन दिवस तुमच्यासोबत कोणी बोलत नाही. हा आणि बोल नाही तर असे टवके टुके टवके टुके मारूनच बोला, कारण तुम्ही केलं ना तर मग आता तुम्हाला ते सहन करावंच लागत. हा आता लढून भडून काही होणार आहे का? हा काहीच नाही होणार आहे. म्हणून तुम्ही आता लढूही नका आणि भडूही नका, आणि जे जसे बोलते ना त्या त्याचं ऐकायचं चुपचाप आणि चाललं जायचं आपल्या रूममध्ये. दोन दिवस बोला तुम्हाला, दोन या तीन दिवस पकडून घ्या, मग नंतर त्याचं त्यालाच समजत का बा आपण बोलून काही फायदा नाही बा, आता जे झालं ते झालं, मग बरोबर आपलं सगळं चांगलंच होते. तुम्ही काही टेन्शन नका घेऊ, एवढं टेन्शन नका घेऊ तुम्ही.